नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भुर्जी. तर इथे मी 4-5 कांदे सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यांना आता आपण चिरून घेऊया. आता आपण याच्यात कांदे असे बारीक चिरून घेऊया. याच्यात मस्त कांदा बारीक चिरतो. कांदा आपला चिरून झालाय मस्त. आता आपण टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटो या भांड्यात आपण चांगला बारीक चिरून घेऊया. टोमॅटो पण आपला मस्त झालाय बारीक. आता आपण भुर्जी बनवायला सुरुवात करूया. कोथिंबीर पण घेतली मी भुर्जी बनवायला. मस्त स्वच्छ धुवून घेऊया हिला. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली ती बारीक चिरून घेऊया अशी. कांद्याला चांगला फ्राय करायचा मस्त. अंडी चांगली अशी फेटून घेतली आपण. आपण याच्यात टाकूया टोमॅटो, मीठ टाकूया, मिरची पावडर टाकूया, हळद टाकूया. ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं असं सगळं एकत्र असं. हे मस्त असं फ्राय झालंय आता, सगळं सगळं मिक्स झालंय चांगलं. हे कांद्यात आता ओतायचं असं या अंड्यांना. गॅस स्लो करून याच्यावर झाकण ठेवायचं 5 मिनिटं, 5-10 मिनिटं. झाकण काढून बघूया आपण. आपण हिला प्लेटमध्ये सर्व करूया. आपली अंडा भुर्जी तयार आहे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. एकदा अशी अंडा भुर्जी नक्की करून पहा.